सर्वे नंबर 134 यादोगोपाळ पेठ सातारा येथे बागेच्या कामासंदर्भात आज शिवसेना उपजिल्हा संघटक सादिक अली बागवान यांनी नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना माध्यमांद्वारे जाब विचारला. सिटी सर्वे नंबर 134 यादोगोपाळ पेठ सातारा येथे बागेचे काम अपूर्ण आहे असे प्रत्यक्षात जाऊन बघितल्यावर कळून येते. या संदर्भात या कामाची माहिती येत्या 4 दिवसांमध्ये मिळावी अशी मागणी त्यांनी केली. माहिती नमूद केलेल्या वेळेत लवकरात लवकर मिळावी, अन्यथा अनोख्या पद्धतीने नगरपालिका येथे संबंधित अधिकाऱ्यांच्या दालनात आंदोलन केले जाईल असा इशारा शिवसेना उपजिल्हा संघटक सादिक अली बागवान यांनी पत्रकार परिषदेत दिला.
जय महाराष्ट्र. मी सादिक सर, शिवसेना उपजिल्हा संघटक. आज माझ्याबरोबर शिवसेना तालुका प्रमुख श्री पवारसाहेब आहेत. त्याच्यानंतर शिवसेना संघटक शहर संघटक श्री प्रणव सावंतसुद्धा माझ्याबरोबर आहेत. राजधानी सातारा, पेन्शनर सिटी म्हणून ओळखला जाणारा हा सातारा शहर. पेन्शनर्स म्हटल्यानंतर कोण म्हटलं जातं? साधारण 60 वर्षाच्या वयोवृद्ध की जे आपली सर्व्हिस रिटायर होऊन सातारमध्ये जे आहेत त्यांच्यासाठीचं हे पेन्शनर सिटी अशी म्हटली जाते. ह्या पेन्शनर्सचा जर आपण बघायला विचार केला तर 80-90% हे पेन्शनर्स BP, diabetes आणि विविध व्याधींनी हे त्रसलेले असतात. अशा ठिकाणी आपण आज उभे आहोत. हे एक नयनरम्य ठिकाण आहे की ज्याच्या दक्षिणेला अजिंक्यतारा किल्ला आहे आणि पूर्वेला फुटका तलावासारखं एक, उत्तरेला फुटक्या तलावासारखं एक गणपतीचं गणेशचं मंदिर आहे. अशा ठिकाणी ही एक बाग आहे. आपण सगळ्यांनी जर बघितलं असेल या बागेचं स्वरूप, हे बाग कित्येक वर्षापासून रखडलेली आहे. हे रखडण्याचं कारण काय आहे? हे भ्रष्टाचाराच्या विळख्यात सापडलेले आहे का? भ्रष्टाचार कोणी केला? हा सगळा संशोधनाचा विषय आहे. मागील 6 दिवसापूर्वी मी माननीय मुख्याधिकारी साहेब यांना, मुख्याधिकारी साहेब बरेच दिवस साताऱ्यात आहेत, बरेच वर्ष साताऱ्यात आहेत, त्यांना साताऱ्यातला चप्पा आणि चप्पा माहिती आहे, इथला सगळ्या गोष्टीचं त्यांना विवरण माहिती आहे. ही अशी बाग एवढ्या वर्षापासून का झाली नाही ह्याची मी मागणी केलेली आहे. ह्या बागेसंदर्भात मला 4 मुद्दे आवर्जून त्यांना विचारायचे असतात की मी त्यांना निवेदनात ते विचारले सुद्धा आहेत. ही बाग चालू कधी झाली होती, कुठल्या तारखेपासून चालू होती, ही बाग संपणं अपेक्षित कधी होतं, पूर्ण काम आणि लोकार्पण कधी होणं अपेक्षित होतं, आणि ह्या बागेसंदर्भात आत्ताची जी परिस्थिती आहे ती परिस्थिती सुधारित करण्यासाठी मागील जो काय निधी होता त्या निधीतूनच हे केले जाणार का नवीन निधी परत उपलब्ध केला जाणार? ही बाग आत्ता अशा स्वरूपात जी आहे म्हणजे मागील जो निधी निघाला त्या निधीमध्ये हे काम पूर्ण झालं, पूर्ण झाल्यानंतर आता हे रखडलेलं काम कोणी करायचं, मग मागील निधीचं काय झालं, म्हणजे हे काम संपल्यानंतर तेरी बी चूप मेरी बी चूप अशा पद्धतीचं सर्व हे आहे. ह्या बाग जर लोकांच्या पर्यंत, लहान बालकांच्या पर्यंत, इथल्या परिसरातल्या साताऱ्यातल्या सगळ्या महिलांच्यापर्यंत जर ही बाग गेली असती, लोकार्पण सोहळा जर हिचा झाला असता तर ह्याचा फायदा आमच्या ज्येष्ठ नागरिकांना त्यांचा रोजचा बीपीचा त्रास कमी करण्यासाठी, डायबिटीसचा त्रास कमी करण्यासाठी, मुलांना रविवारच्या सुट्टीची मौज मजा करण्यासाठी, एक वेळ घालवण्यासाठी, महिलांसाठी हा उत्कृष्टरित्या या ठिकाणी त्या पद्धतीनं त्यांना तो घालवता आला असता. पण दुर्दैव असं की राजधानी साताऱ्याचा विकास तर करायचा म्हणतात, माननीय मुख्याधिकारी साहेब ह्याच्यासाठी भूमिका घेतात, मग माननीय मुख्याधिकारी साहेबांच्या भूमिकेला खो कोण घालतंय आणि त्याच्या विरोधात हे काम कोणी करतंय? आज इतके दिवस झालेले ही बाग पूर्ण झालेली नाही, ह्याचा गांभीर्याने आपण सगळ्यांनी विचार करावा. आज या ठिकाणी जर तुम्ही डाव्या साईडला जर बघितलं तर या ठिकाणची स्वच्छता करायला सुद्धा वॉचमॅन नेमले गेलेले आहेत. त्यांना नगरपालिकेचा साधारण माझ्या अशी माहिती की त्यांना बहुतेक तो पगार सुद्धा चालू आहे. मग त्यांना पगार चालू असताना ही स्वच्छता का झाली नाही, तेवढं सुद्धा त्यांच्याकडून मुख्याधिकारी साहेबांना करून घेता आलं नाही का? मुख्याधिकारी साहेबांचं खरोखरच या ठिकाणी लक्ष आहे का? लक्ष जर असेल तर मग ही बाब का रखडली आहे? त्यांनी येत्या गुरुवारपर्यंत मला ह्याची उत्तरं, की जे मी निवेदनात सुद्धा म्हटलेलं आहे, ह्याची उत्तरं त्यांनी इथं द्यावीत. आणि हे जर नाही दिलं तर गुरुवारी मुख्याधिकारी कार्यालयाच्या दालनाच्या समोर सांस्कृतिक पद्धतीनं आंदोलन शिवसेनेमार्फत उभं केलं जाईल आणि लवकरात लवकर हे लोकार्पण ह्या बागेचं व्हावं हीच या आजच्या प्रसंगी माझी सर्वांना विनंती आहे. आणि नगरपालिकेतल्या सर्व कर्मचारी, वास्तविक पाहता सार्वजनिक बांधकाम विभागाला विनंती आहे की त्यांनी ही भूमिका घ्यावी, मुख्याधिकारी साहेब यांनी त्यांना निर्देश द्यावेत आणि पूर्ण करून घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.